आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच आत्ताची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी, मुंबईतल्या पंपांना होणारा नैसर्गिक वायूचा पुरवठा हा दुपारपर्यंत सुरळीत होईल अशी माहिती महानगर गॅस लिमिटेडनं दिली आहे. वडाळ्यातला गॅस पुरवठा थांबलाय, त्यामुळे महानगर गॅसच्या नेटवर्कवरती चांगलाच परिणाम झालाय. मुंबई, ठाणे आणि नवी मुंबईतले काही पंप बंद आहेत. गॅस पुरवठा करणाऱ्या पाईपलाईनमध्ये एका व्यक्तीनं होल केला होता आणि त्यामुळेच ही समस्या ओढावली होती असं महानगर गॅसकडनं सांगण्यात आलंय. पाईपलाईन दुरुस्त झाल्यानंतर आणि सीजीएस वडाळ्याचा पुरवठा पूर्ववत झाल्यानंतर संपूर्ण नेटवर्कमधला गॅस पुरवठा हा सुरळीत होईल असं महानगर गॅसनं म्हटलेलं आहे. त्यामुळे सीएनजीचा गॅस पुरवठा हा दुपारपर्यंत सुरळीत होणार आहे आणि जी वाहतुकीची समस्या किंवा खास करून रिक्षा चालक, टॅक्सी चालक आणि कॅब चालकांची समस्या त्यांच्यावरती ओढावलेली आहे, ती समस्या दूर होईल असं सांगितलं जात आहे. एका व्यक्तीनं होल केलेलं होतं या मुख्य वाहिनीमध्ये आणि त्यामुळेच हा बिघाड झालेला होता अशी माहिती सुद्धा देण्यात येते.